गावापासून शहरापर्यंत व शहरापासून राज्यापर्यंत घडणाऱ्या सामाजिक राजकीय घडामोडी आपल्यापर्यंत तात्काळ पोहोचवण्यासाठी सेवेत दाखल होत आहे ज्या निवडणुकीसाठी मी महाविकास आघाडीचा उमेदवार आहे मा मी अपेक्षा आणि आशा आणि पूर्ण विश्वास मतदान करून आलेलो आहे आणि विश्वास घेऊन आलेलो आहे तमाम मा जनता महाविकास आघाडीच्या मागे उभी आहे आणि मला ती आज निवडून देणारच आहे हा विश्वास घेऊन आलेला आहे आपल्या सर्वांना माहिती आहे की राज्यामध्ये महाविकास आघाडीला ज्या पद्धतीचा प्रसि प्रचंड प्रतिसाद जनतेचा मिळतो आहे तो तुम्ही टिपलेला आहे पाहिलेला आहे दिसलेला आहे त्याची परिणिती आज महाविकास आघाडीच्या उमेदवाराला जनतेचा कौल असल्यामुळे मतदार सगळे याच बाजूने आज उभे आहेत हे चित्र आता तुम्हाला स्पष्ट होईल देशाच्या पंतप्रधानांपासून तर अनेक दिग्गज नेत्यांनी तुमच्या विरोधामध्ये सभा घेतलेल्या आहेत महायुतीच्या सात सभा खरंतर शिर्डी आणि नगरसाठी झाल्या या बघता आपल्याला वाटतं आपला विजय सोपा आहे सभांमध्येच मतदारांनी कौल दिलेला आहे की आमच्या झालेल्या सभा आदरणीय उद्धव साहेबांची झालेली प्रचंड सभा इतर झालेल्या प्रचंड सभा आणि त्यांच्या सभा पुढच्या उचलाव्या लागलेल्या आहेत पुढच्या रिकाम्या दिसलेल्या आहेत आणि आलेले जे पाहुणे जे प्रेक्षक होते ते सर्व प्रेक्षक निघून जातानाही पाहिलेले आहेत त्यामुळे आपण सांगे सभा सावा, सभांवर जे मूल्यमापन होतं आहे ते मूल्यमापन आपण तपासा निश्चितप्रमाणे कौल आमच्या बाजू विरोधी उमेदवारांनी एक आरोप केलेत की खुडूत म्हणजे खुडूत मागील दोन पंचवीस सीटला नाकारला आहे कसं बघताय हे ज्या माणसाला तेरा दिवसा जनतेनं खासदार केलं त्या माणसाने दहा वर्षामध्ये आपली किमया दाखवलेली आहे आणि जो माणूस दारू विकतो दारूचे दुकानं दरवर्षी काढितो आज नऊ दहा अकरा अनेक संख्या वाढत चाललेली आहे त्यांच्या दुकानाची आणि डान्स डान्सबार चालवतो अशा नैतिक अधिष्ठान असलेल्या माणसाबद्दल मी काय बोलावं हो।